Hello everyone, welcome back to my video. आज मी तुमच्यासाठी आणली आहे झटपट बनणारी रेसिपी आणि ते आहे क्रिस्पी कॉर्न. मी सर्वात आधी घेतले आहेत बॉईल केलेले कॉर्न. तर बॉईल मी इथं 4 to 5 minutes केली त्या कॉर्नला हाय फ्लेमवर आणि हे कॉर्न मी आता एका पातेल्यात काढून घेणार. आणि यात मी आता टाकणार कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर मी थोडं जास्तच टाकते, म्हणजे त्याला प्रत्येक कॉर्नला एक छान कोटिंग क्रिएट होईल आणि त्याला तो एक चांगला क्रिस्पीनेस येईल. तर मी आता नीट कॉर्नफ्लॉवर सगळ्यात आधी कॉर्नला लावून घेते आहे आणि यात मग याच्यानंतर मी टाकते आहे तिखट. तिखट तुम्ही इथं तुमच्या चवीनुसार घ्या. मीठच्या जागी इथं मी चाट मसाला यूज करते आहे. तर चाट मसाला टाकल्याने त्याला एक छान चटपटी टेस्ट येईल. तर मी हे आता सगळं माझं मिश्रण छान मिक्स करून घेणार आणि त्यात मी टाकणार थोडं तेल. तर तेल मी एकदम कमी टाकते, 1 टेबलस्पून तेल मी इथं टाकलं आहे. तर तेलाने ते छान चिटकून राहील कॉर्नला, तिखट, कॉर्नफ्लॉवर आणि चाट मसाला. याला मी एकदा छान नीट मिक्स करून घेतलं आहे. आता मी याला एअर फ्रायरवाल्या ट्रेमध्ये ठेवणार. इथं मी हे लायनर घेतलं आहे. लायनरला मी परत 1 टेबलस्पून ऑइल लावलं आहे आणि त्यावर सगळं कॉर्न टाकून दिला आहे. हे लायनर मी ॲमेझॉनवरून घेतलं आहे, मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. हे लायनर यूज करून आपण त्यात भाजीसुद्धा बनवू शकतो. तर मी आता माझे कॉर्न एअर फ्रायरमध्ये ठेवून देते आहे. तर मी आता इथं टेम्परेचर सेट करणार टू 200 डिग्री सेल्सिअस आणि ते टाईम ऑटोमॅटिकली घेऊन घेईल. तर याला लागतील आता 15 मिनिट्स. तर इथं माझे कॉर्न बनवून रेडी आहेत. यात मी टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you, bye.